आणि यांची भांडणं चालू आहेत, फुल झगड्यान भांडणं. तिला बाहेर काढली डायरेक्ट. पहिली राईड चालू झाली आईच्या गावात. डेंजर वाटत रे, तगडा वाटत, एकदम तगडा आहे बघा असा काम. नंतर इथं पण जाऊ, इथं तर फुल मजा वाटते. आणि रडवली तिला, आणि रडवली. आकाशात पक्षी उडतायत बघा. कसं आहे बघा यो पार्क पूर्ण एकदम कडाक जबरदस्त. हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि बोलल्याप्रमाणे आता चाललो आहे आम्ही नवी मुंबईला. तिकडे काहीतरी आहे मस्त, पाळणे बिळणे गाड्या बिड्या आहेत, तर चाललो आहे मजा करायला. आणि अजून एक जण आहे माझ्याबरोबर. आता मी बुलेट घेऊन चाललो आहे. अजून एक जण Tittu Sheth, happy birthday, thank you बोल.
Thank you.
तर चला आता इकडनं निघतो बुलेट घेऊन.
माझा आता बर्थडे नाही आहे, डिसेंबर मध्ये.
आणि हां का, ठीक आहे. आता पेंढारकर कॉलेजच्या इथं यश वाट बघतोय, तर आता आम्ही इकडनं निघतो आणि नंतर फोर व्हीलरमधून जाणार आहे. तर चल बस, चल
हे पकड.
चल. अरे यार वाट बघतात यार. ड्रायव्हर भाई, ड्रायव्हर फिक्स आहे आमचा, तसं बघायला गेलं तर.
काय ड्रायव्हर?
हा हा, तिथे गाणी बोल, चल लवकर.
ड्रायव्हर नाही रे.
नाही.
ए बघ तुला मी आणले कशाला मग, तुला बोलायचं आहे का नाही?
दे ना मला. मी जाऊ का?
ए चॉकलेट दे का?
त्याचं.
नाही जा. जा वरती.
त्याचा नाही, तू गाणी बोलतोय का नाही?
नाही देत जा.
तो बोल, मगाशी बोलत होती बदो बदी.
बोल लवकर. कोणती लिस्टीप जाम कमी लावले.
बोल ना, बोलते का नाही?
याच्या शर्टाला पुस, याच्या शर्टाला पुस पहिले लिस्ट.
बोलते का नाही? पाळणे आहेत टिटू, पाळणे आहेत, तू बसणार आहे का नाही?
हा, आकाश पडल्यात.
अरे हा गाडी पाळण्यासारखी चालवते ना.
आकाश तुला पाळण्यात बसवायला आणलीच नाही. पैसे कुठे?
लाईन बॉय तो.
आईच्या गावात कोणी दिलेत पैसे मला?
पैसे दिलेत ना तुला आईने.
मला कोणी पैसे नाही दिले.
दिले.
नाही दिले बाबा, अंगावर पडू नका. आयो बघ कावला. गाई तिथं तगडी गर्दी आहे. हे बघा यांचा चालू आहे बघा. जाऊ दे, जास्त बोलायचं नाही, तिकीट काढून घेऊया पटकन. जाम गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. तिकीट बघा कितीला आहेत.
बाबा
याचा 25 रुपये, याचा 50 रुपये. भाई तगडे 50-50 मध्येच काम होतं इथे. काल काय कुठे?
कालिया, कालिया.
थांब आतमध्ये गेल्यावर जाऊ थांब. हा
कालिया सोबत.
कालिया मारिला तुला आता बघ कसा भीमशेट आहे.
ए जा कालिया बुक्की मार कालियाला.
जा त्याच्या जा, जा तिकडे. हा ए, नीचे नीचे तू नीचे भाग, लेके जा इसको.
टिटू लेके जा, लेके जा इसको, इसको लेके जा,
चल आपण जाऊ, चल चल.
लेके जा.
टिटू जाते का? हा हे बघ केवढा स्लो चालते, आपण गाडीत तरी फास्ट आलो.
ट्रेन त्याला फाटक लागलेला, फाटक खोललाय. आता आपल्या मेन तर तिकडे दिसतोय, हे बघा यो मेन आहे. आता आम्ही इथं आलोय आणि बघतोय, पहिले एकाला लावलाय लाईनीत आम्ही तिथे आणि तिकिटांचं बघतोय. इथं जाम 16 वर्षाच्या वरती, 12 वर्षाच्या वरती आणि काय 4 ते 12 मध्ये हे, आणि ते 3 ते 12 वर्षामध्ये इथे, बाकी वरती काय नाही इथचं.
दोनदा म्हणजे असं का
तर टिटूला कुठे बसवायचंय ते, टिटू कुठे
नाही, याच्यात नाही बसू शकत
याच्यात
नाही बसू शकत.
गाडीमध्ये, नाही 12
हे काय 12 वर्ष आहे, इथं नाही बसू शकत गाडीत.
इथे पण नाही बसत.
हे बघ याच्यात बस, त्याच्यात बस, ठीक आहे.
हिच्यामध्ये
अच्छा तू आता याच्यात आणि याच्यात बसणार आहे. 100 दे, 100 दे.
100 रुपये दे.
आई गो, डायरेक्ट इग्नोर इग्नोर.
ए अरे यश गायकवाडच्या जीवावर आली आता.
हे बाबा, कोणता तरी हात पकड
Titu
कोणता
बाबा.
Titu
हात पकडशील तुझा, तो भराय पैसे.
Titu, पैसे कोण भरणार आहे तुझे? त्याचा हात पकड, माझा सोडून, माझा सोडून.
त्याचा हात माझा बी सोड.
असं ना, येताना याच्याकडे होती.
बर्फ कोणचे आले, बर्फ कोणचे आले?
<laughs> 100 खर्च भाऊ आता.
नाही नाही,
गाडीमध्ये कोणाचे आले?
काय तू बर्फ कोणचे आले, बर्फ कोणचे आले ते
हा 100 रुपये याला याला द्यायला लाव.
तू गाडीमध्ये कोणते आले? त्याच्या गाडी.
हा तोच पैसे भरणार आहे सगळ्यांचे, टेन्शन नाही घ्यायचा. अंगावर नाही पडायचं.
त्याला सांग ना तिकीट काढायला.
हा तुझ्या खिशात पैसे होते ना तुझ्या, हे काय खिशात अब पैसे
माझ्या अंगावर कसं हे तेव्हा तेव्हा पैसे घेतले, तेव्हा हे पैसे घेतले बा तुझ्या खिशात तू.
हे माझे आता, आता हे माझे.
बघ आता तुझे पैसे घेतले, आता आता तुला कशात नाही, कशात नाही आता तुला.
हे कोण बसवणार आहे, हे कोण बसवणार आहे? तुला विचार ना, बसवणार कोण आहे तुला?
ही 100 नाही सोडणार भाई, तू तिला किती फिरव. टिटू
तिथं ठेव, तिथं ठेव, उद्या मारू दे.
हे चल आपल्या तिकिटाचं बघून घेऊ चल. काय आणि रडवली तिला. ए टिटू इथं बघ, ए टिटू, ए टिटू, याने रडवली तिला, याने रडवली.
रडली का?
तुझा पहिलेच मूड खराब केलाय.
आता गाणी नाही ना, काय नाही आता.
आता आता ती गप बसेल, आता काय नाही.
आता काहीच नाही.
काही बसतोय फटाफट.
गाईज आमचे तिकीट बघा टिटू आणि माझे. बसेल ना?
किती आली तुझे?
कट्टी बोल तुमच्याशी कट्टी.
तिचा मूड खराब केलाय हे बघा याने, या गायकवाडनी रडवली तिला बिचारीला.
हे रडवायची काम करतो पोरींना.
मी रडवली, मी रडवली.
भोली पोरगी ती, तिला रडवली त्यांनी. हा ना, यांनी रडवली ना.
हो.
जाऊ नको याच्याकडे.
याला
ए टिटू, मी रडवली, मी घेतलं ना.
ए टिटू याच्यात जाते पहिले, टिटू याच्यात जा पहिले, चल यात गर्दी कमी आहे, चल चल लवकर.
लिपस्टिक लाव याला.
याच्यात बसणार आहे आता या ही टिटू आणि यांची भांडणं चालू आहेत, फुल झगरण भांडणं. तिला बाहेर काढली डायरेक्ट. हे घ्या ना एक तिकीट. पहिले टिटूचा जरा मूड नीट करू. जा वरती जा, जा लवकर. ही झगरण भांडणं.
काय बाई, भांडणं चालली.
झगड्यान भांडत आले हे बा, अक्कल नाही बोलतोय तुला.
येडीचे बोलतो.
हे बोलतो अक्कल नाही तुला बोलतोय.
कुठे लाल्याचे ते? टिटू हात दाखव. ही लाल मध्ये आपला छोटू लाल मध्ये. ए टिटू हात दाखव, हात दाखव. हा ना यार, आम्हाला नाही बसत, बिचारी एकटीच बसली म्हणजे.
जायला आग आला का मोठा आला का
टिटू काय बोलतो?
मला? आंटीला बोललो बच्चे लोग को इधर बिठाओ एक घंटा, हाँ टेंशन है, हम लोग घूम के आते नजारा देखते.
म्हणजे कसं टेन्शन नाही, आम्ही सगळे राईड करून येऊ आणि ते फिरत बसतील 2 5 10 मिनिटं. ए इकडे ये, खाली ये, खाली ये. 50 रुपये खपले 2 मिनिटात तुझे. टिटू मजा आली का? हा इकडे इकडे टिटू जा, त्या ताई बरोबर फिर जा, जा
अरे आम्ही बसलो तोपर्यंत, तू काय करशील इथं?
जा ते ताई बरोबर जा.
लवकर जा, आम्ही फिरतो.
अरे जा ना आता ते.
ए घेऊन जा हिला, हिला घेऊन जावा.
जा, आम्ही येतो लगेच इथं बसून.
अरे आम्ही बसून येतो, जा लगेच,
ए जा, ए आम्हाला बसायचं आहे तुमचा.
जा जा, बाय बाय.
आता परत येऊ नको आमच्या बरोबर नेईला. तर चला काय झालं
आम्ही चाललो या पालण्यात, तिला तिकडे जरा ऍडजस्ट केली आम्ही इकडं.
Adjustment is a very nice to place in Kalyan Shahar.
चले लाईन मोठी होते ही आईच्या गावात.
आहे का मोठी आहे का?
आम्हाला इकडं बसायचंय आणि तिला घ्यायला कोणच नाही, म्हणून आम्ही जरा आमचे फॅन्स भेटलेले इकडे, तर बोल त्यांच्याकडे देऊन टाकू, मग त्यांच्याकडे दिले आता तिला. आता बी तिकीट काढले आम्ही, इथं पण जाऊ, इथं तर फुल मजा वाटते. पण हे बघा आकाशात पक्षी उडतायत बघा. अरे बाबा गप बस रे, अरे गप बस मित्रा, गप बस, शांती घे, शांती घे तू.
ते आता पालनात बसणार आहे म्हणजे आपले 30 गावच्या जत्रेत नाही बसला, आता या जत्रेत बसणार आहे, कसं वाटतंय?
गावच्या का
नॉनस्टॉप म्युझिक चालू आहे याची. ए, काय पाहिजे तिला?
हा आधार कार्ड पाहिजे तिला बोलतो.
तिला आधार कार्ड पाहिजे.
मग आमच्याकडे पॅन कार्ड आहे, पण आता काय सांगू.
म्हणजे माझा आधार कार्ड पण हरवलाय इथं.
तुम्ही नागडा फोटो आहे.
16 ए भैयाने फाडले. इथं 16च्या खालचे चालत नाही, डायरेक्ट आधार कार्ड मागतात.
ए चौधरी तिकीट काढले.
हिच्याकडनं आधार कार्ड माग, हिच्याकडनं आधार कार्ड मागितलंय, आमच्याकडनं मागणार नाही भाई, आमची थोबाडच मोठी आहे डायरेक्ट.
असं दाखवलं, असं दाखव. तुला बोलेल का? नाही, सॉरी.
आता लग्नाचं वय झालंय गायकवाड.
ते पाठव.
आम्ही बघा इथं थांबलोय, सगळी जण इथं थांबलोय आणि टिटूला दिले त्यांच्या जवळ. ही बघा ती दुसरी फॅमिली मेंबर झाली त्यांची, आपला काही संबंध नाही, आम्ही आणायचं काम केलंय, पण इथं बसून देणार नाही तिला, म्हणून तिला तिथं ठेवले, सोडतच नाही ती.
तिने धरून ठेवलं, सोडतच नाही.
तर गाईज आता आम्ही पहिल्या पाळण्यात बसलोय, आमचा पहिलाच पाळणा यो. बघा साकल्या तुटल्या, तर गाड्या सुटल्या, चप्पल पडली.
हे मस्तीखोर वरती
आता वरून म्हणजे चप्पलच टाकतो, टाकले डायरेक्ट. नको रे, माग आहे जाम. तुझी पण माग आहे ना, ही सस्ती वाटते मला.
2000चे.
चालू जय. पहिली राईड चालू झाली आईच्या गावात. डेंजर वाटत रे, तगडा वाटत, एकदम तगडा आहे बघा असा काम. नंतर इथं पण जायचंय. हे बघा, आम्ही Tittu ला खाली ठेवले. Tittu ला दाखवतो, थांबा तुम्हाला Tittu ला दाखवतो. हे बघा Tittu बघा कुठे. Tittu बाबा बाबा माझे राजा, डेंजर रे डेंजर. साखली सोडू का बोला वाटत, काम फिट होईल. हवा टाईट होते रे जराशी, हवा टाईट होते.
होते लय.
हे बघा ना, डायरेक्ट झाडांच्या इथं वाटतंय. बाबो ए, पैसा मस्त ये पैसा दासंग. हे बघा, ही पण मस्त आहे. अख्खा हे दिसतोय. थांबा तुम्हाला सगळं दाखवतो कसं आहे बघा. यो पार्क पूर्ण एकदम कडाक जबरदस्त मस्त. आम्ही त्या गाड्यांमध्ये पण जाणार आहे. गाड्यांमध्ये जाम मजा येईल 100% ही गॅरंटी पाहिजे. आणि यांना तर असाच उडवेन मी.
ए तरी बघ कसा धरलाय, घाबरलाय तो बघ कसा.
घाबरलाय घाबरलाय भाऊ, पकडला, सोडला सोडला आता.
अशा चांगलीच आवाज येतोय तुझ्या.
हे साखलीचा आवाज येतोय, साखलीचा आवाज येतोय, खरं येतोय. कर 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 कर. ए भाई, खाली बघितल्यावर फाटते. हे बघ ना कसं वाटतंय. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना. बघा कसा नमस्कार केला आपण. हे भारी पण ह्यो. बोलतोय मजा मजा फाटते पण आहे जरा जरा. हे बघा हात दाखवते. काही फॅन फॉलोईंग भेटली ना तर आमचं काम जरा चांगलं होतं. मस्तपैकी आम्ही मस्त सगळे राईड बीट करतोय आणि ती बसले मस्तपैकी त्यांच्या बरोबर. आता याच्यामध्ये आगला मिसन ही लाईन आहे का रे? आहे, आता बसतो आम्ही अज्जावर. याच्यात पण मजा येईल असं वाटतंय, बघूया. गायकवाडची दोस्ती होते इथं सगळ्यांबरोबर. मटणाची पिशवीत बांधून नेल मग सांगू नको आम्हाला. रेडी टू रेस चालू तर झालाय, फक्त गोल नाही फिरत आहे. अरे भैया गोल तर फिरव यार. ए भाई, फिरलाय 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 फिरलाय. नाही अजून तरी मजा नाही. हे जोरात फिरो ना यार, आम्हाला वाटलं चांगली मजा येईल. हा ना, फास्ट नहीं कर रहे यार. उनको मटना के पिशवी में डाल के भेजो उधर घर पे. आता मजा आली, आता मजा आली.
माझे राजा, फिरवा ना जरा जोरात, फिरव ना, फिरवा जोरात. मजा नाही यार, मजा सवय झाली आम्हाला. फॅन्स लोक आपले बसले तिथे. हे बघा फॅन्स, बघा फॅन्स, बघा फॅन्स. उभा पण राहू शकतो याच्यात आरामात, आरामात उभा राहू शकतो. मगाशीच मजा येत होती, आता नाही मजा येत.
वाटतंय वाटतंय वाटतंय.
ओए ओकला, यश ओकला, यश ओकला.
I am in safe in the line of the
चल चल चल. टिटूनी बघा पार्टी चेंज केली आहे का, ती त्यांच्याबरोबर गेली. ही बघा शेड बसलाय. ए टिटू, ओय वरती उभी राहा, राहा उभी. साधा काम आहे का आपला? बाई पार्टी चेंज केली हिनी. आम्ही लाईनीत राहिलोय. बघा लाईन बघ कसली तगडी इथे, एवढी लाईन आहे. त्यानंतर तू आतमध्ये घुसवतील. हे गेली पार्टी चेंज करून. हिला दाखवतो आता. आम्ही याच्यात बसत नाही, आमचं कॅन्सल झालं. नंतर बघू जरा, विचार विचार आला तर बसू. हे बघा, हे बघा कसा भाई. आता आमची किती राईड ही आपली? तिसरी ना, तिसरी राईड आहे. हे बघा यांना हाकललाय. ए छोटू चल निकल बाहेर निकल. थांब ना बाबा माझे राजा. बॅक स्टेअरिंग, स्टेअरिंग बॅक आहे. हा अशी खुन्नस देते, खुन्नस.
मधली सुट्टी, डब्बा खायची वेळ झाली.
आपला बाजार खपला बाजार. चला नक्की टिटूला आम्ही आणले का आई आणले माहित नाही. कुठे ती?
तू करते.
ए छोटू, ए काय कोणत्यावर आले? अगं दीदीचं मॉल मध्ये गेलेत, मॉल मध्ये गेलेत. ये लवकर तिकडनं खाली ये. सांगतोय तुला टाकून गेले मॉल मध्ये ते दीदीच. काऊ पण गेली मॉल मध्ये गेम खेळायला.
आई ग, एका पोरीला नेलीच नाही. चल,
कुठल्या मॉलमध्ये?
ते गेले मॉल मध्ये. तर काय जाम कटाळलोय आणि आता हे करू आणि पळायचं ना. हा, तर इथून निघतो आम्ही, बस झाला. आता व्लॉग नाही घेणार आतमध्ये, कारण की गाडीवर जरा फुल रेटव रेटव. हिचा फोटोशूट बघा. तिथं अजून एक, अजून एक वेगळी वेगळी पोज.
डोले उघड डोले. इथं घेऊन जाईल कोणतरी. डोले उघड.
अजून एक, अजून एक कडक.
बोले तुम्हाला फेकतो कुठेतरी.
हे बघा, हे टाइमपास करतायत. तर Wander park bye bye. आणि आता आम्ही चाललो घरी. जाम कटाळलोय, एक एक तास लाईनीत लागतो. भले 50 रुपये तिकीट आहे, तिकीट जाम कमी पैशात आहे, पण लाईनीत लागून साप हवा टाईट होते. बरोबर आहे का नाही?
ओके ओके सर, बरोबर आहे ना.
बरोबर आहे का नाही? मुद्द्याचं आहे का नाही?
काय तिकीट फेकली आपण, सांग ना.
कापूस आहे. कानात घाल, कानात. <laughs> कानात घाल. चल जाऊ, चल.
चल दे, चल भैया.
स्पॉन्सर शोधते बाई, हे काय पाहिजे तुला? चल हे गाडीत का, चल पटकन जरा. जाम उशीर होते, घरी चाललो आता. चला गाईज, आम्ही पोहोचलोय फायनली घरी. बरोबर आहे का नाही? झोप आलेली ना ही, झोपलेली गाडीमध्ये ना, कशी तगडी झोप आली का? तुम्ही काय काय खाल्लं का तिथे?
डोसा खाल्ला आणि पावभाजी, आईस्क्रीम.
कसा आपण काम केला हा?
पावभाजी मी नाही खाल्ली, फक्त त्यावेळेस खाल्ली आणि मला डोसा संपवायला मदत केली आणि मी आईस्क्रीम खाल्ला 25 रुपीजचा, नाही 26 रुपीज.
कडक, म्हणजे चांगला लुटला तुम्ही. तर चला काय, हा ब्लॉग इथेच एंड करूया, कारण की जाम झोप आले मला. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चलो बाय.